Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांनी नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयात केले धरणे आंदोलन. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांनी नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयात आज धरणे आंदोलन केले. त्यांनी महानगरपालिका मुख्यालयातील आत येण्याचा आणि जाण्याचा रस्ता रोखून धरलेला. पाच तास झाले तरी महानगरपालिकेने शब्द देऊनही लेटर दिलेले नाही, म्हणून त्यांनी हा पर्याय निवडलाय.
तर आपण कोण आहात आणि आपली मागणी काय आणि इकडे का आलात, केव्हा आलात?
मी सुरेश मोकर, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना कोकण विभाग अध्यक्ष. कालच आमचं शेगाव येथे बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर होतं. ते शिबिर संपून आम्ही ते सकाळी सात वाजता मुंबईत आलो आहोत. सातव्या महिन्याचं मंत्रालयाने आदेश होता, तातीत तातडी महत्वाचं, तीस दिवसात दिव्यांगांच्या मागण्या पूर्ण करा. आज अकरावा महिना संपलेला आहे, बारावा महिना उजाडला, जागतिक दिव्यांग दिन. आम्ही रीतसर माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिलेल्या मागण्या जर कालमर्यादेत होत असतील तर आम्ही कुणाकडे जायचं? आज जागतिक दिव्यांग दिन, बारा वाजता प्रशासनाचं शिष्टमंडळ येऊन भेटून गेलं. अजून पाच तास झाले, पत्र बनवतात म्हणून सांगताय. एक पत्र बनवायला जर त्यांना चार चार पाच पाच तास लागत असतील आणि आजच्या दिव्यांगांच्या दिवशी दिव्यांगांना जर वेठीस धरत असतील तर या प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. जोपर्यंत आम्हाला पत्र मिळत नाही तोपर्यंत एकही अधिकारी कर्मचारी या गेटने आत जाणार नाही, बाहेर येणार नाही.
AKSHARAJ MEDIAसाठी जे के पोळ, ठाणे.